लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. पाहू शकता बघा, पाच डिसेंबर आज आहे, आज पाच डिसेंबर आहे आणि आज शपथविधी या ठिकाणी होत आहे. आज महाराष्ट्रात मुख्यमंत्री देखील, उपमुख्यमंत्री देखील आणि इतर विभागाला मंत्री देखील मिळणार आहेत. तर आज पाच डिसेंबर आहे, त्यामुळे आज शपथविधीचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि एकवीसशे रुपये वाटप बघा, एकवीसशे रुपये वाटप सोबतच आठशे पन्नास रुपये जे काही वाटप आहे त्या संदर्भाची या ठिकाणी ऑर्डर जी ती दिली जाऊ शकते. आज तीन तासात या ठिकाणी ही जी काही ऑर्डर आहे ती दिली जाऊ शकते. आता याविषयीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, सविस्तररित्या संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच मुख्यमंत्री कोण होणार आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि हे जे काही पैसे तुमच्या खात्यात केव्हा जमा होणार आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिलांना महत्त्वाचं बघा, ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्ड आधार कार्ड ज्या ज्या महिलांचं लिंक आहे त्याच महिलांना फक्त पैसे येतील, फक्त त्याच महिलांना पैसे येतील. ज्यांचं आधार कार्ड लिंक नसेल, आधार कार्ड लिंक नसेल त्यांना पैसे येणार नाहीत. त्यामुळे ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड लिंक आहे म्हणजेच डीबीटी, बघा डीबीटी इनेबल आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर इनेबल आहे, ऍक्टिव्ह आहे, त्यांनाच आता त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. त्यासोबतच तुमचं आधार कार्ड लिंक आहे का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ज्या ज्या महिलांचं लिंक आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये फक्त लिंक लिहून पाठवा किंवा हो लिहून पाठवा, म्हणजे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी कळणार आहे. त्यासोबतच पुढे बघा, पुढे जर आपण पाहिलं तर आता अर्जांची पडताळणी देखील होणार आहे. भरपूर महिलांचे ह्या ठिकाणी अर्ज अर्ज जे तुम्ही भरलेले आहेत तर या अर्जांची पडताळणी होणार आहे. पडताळणी म्हणजेच काय, तर तुमचे अर्ज पुन्हा एकदा ह्या ठिकाणी चेक केले जाणार आहेत. आता त्यामध्ये भरपूर महिला ची जी काही नावं आहेत तर ती नावं या ठिकाणी आता वगळली जाणार आहेत, म्हणजेच यादीतून तुमचं सरळ सरळ नाव त्या ठिकाणी कट केलं जाणार आहे, वगळलं जाणार आहे आणि तुम्हाला यापुढे पैसे येणार नाहीत. तर या कोणकोणत्या महिला आहेत ज्यांची नावं वगळली जातील ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत ते देखील पाहणार आहोत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच संपूर्ण जी काही माहिती ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आज शपथविधी होणार आहे, शपथविधीनंतर पहिला निर्णय काय होणार आहे लाडक्या बहिणीसाठीचा तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पहिला निर्णय काय होणार आहे एक त्याची त्या ठिकाणी मिळालेली माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच पाहूया. त्या अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर लगेचच आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर बघा, देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनल्यानंतर बघा मुख्यमंत्री होणार आहेत आता, मुख्यमंत्री बनल्यानंतर कुठल्या कामांना त्यांची प्राथमिकता असेल ते स्पष्ट केलेले, त्यांनी स्वतः सांगितले. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर कुठल्या कामांना पहिली प्राथमिकता राहील, तर सर्वात अगोदर लाडकी बहीण योजना. बघा, लाडक्या बहिणीसाठीचा पहिला निर्णय या ठिकाणी होणार आहे. पहिलाच निर्णय बघा, पहिला जो निर्णय तो लाडक्या बहिणीसाठीच होणार आहे, कारण लाडक्या बहिणींमुळे एवढा मोठा जनादेश जो आहे तो त्या ठिकाणी मिळालेला आहे महायुतीला आणि त्यामुळे सर्वात पहिला निर्णय लाडक्या बहिणींचा होणार आहे. आजच आजच या ठिकाणी ऑर्डर जी ती दिली जाऊ शकते. आजच या ठिकाणी पहिला निर्णय लाडक्या बहिणीसाठी होणार आहे. त्यानंतर पुढे असेल मग लाडक्या बहिणी बघा, नंतर भाऊ असतील, लाडके शेतकरी, लाडके युवा असतील, या सर्वांनी दलित वंचितांनी जो जनादेश दिलाय त्याचा सन्मान राखण्याचं काम करावं लागेल. आपण सुरू केलेल्या योजना आणि आश्वासनं पूर्ण करणं ही प्राथमिकता असेल. बघा योजना पाहू शकता, बघा योजना लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे ती योजना जे काय आश्वासन आहे ते पूर्ण करणं ही प्राथमिकता असेल. आता यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय त्यांनी गेलं दिलेला होता, आश्वासन दिलेलं होतं, ते देखील पूर्ण करणं ही प्राथमिकता असेल असं त्यांनी म्हटलेलं होतं. पण महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी राज्याला सर्व आघाड्यांवर पहिला क्रमांकावर नेण्यासाठी कार्यरत राहायचं आहे असं देवेंद्रजी फडणवीस म्हणाले आहेत. पाहू शकता बघा, तर सर्वात पहिला जो काही निर्णय आहे तो त्या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठीच होऊ शकतो. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींना जे काही पैसे वाटप आहे तर त्या पैसे वाटपाचा निर्णय या ठिकाणी होऊ शकतो. मग तुमच्या अकाउंटला पैसे येऊ येऊ शकतात. त्यामुळे ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड लिंक आहे त्याच महिलांना पैसे येतील, ज्यांचं लिंक नाही लिंक नाही त्यांना पैसे येणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी तुमचं जे काय आधार कार्ड आहे ते लिंक करून घ्यायचे. आणि आतापर्यंत बघा सर्वात पहिले पैसे कोणाला येतील, सर्वात पहिले पैसे जे आहेत ते या ठिकाणी कोणाला येणार आहेत, जर आपण पाहिलं तर सर्वात अगोदर पैसे या ठिकाणी येणार आहेत ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना सर्वात अगोदर पैसे येतील. त्या महिलांचे जे काही अर्ज आहेत ते तपासणं सुरू झालं आहे. बघा अर्जाची तपासणी सुरू झालेली आहे. सर्वात अगोदर जे काही तुम्ही आता अर्ज भरले होते त्या अर्जांची तपासणी सुरू झालेली आहे आणि ते अर्ज तपासणी पूर्ण झाली की लगेचच तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. सर्व महिलांना, ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजे लिहून पाठवा, पटापट सर्वांनी लिहून पाठवा, तुम्हाला पैसे आता ह्या ठिकाणी पाठवले जाणार आहे. तर सर्वांनी पटापट लिहून पाठवायचं आहे. बघा पहिल्यामध्ये ज्या महिलांना आता एक एकही रुपया मिळाला नाही त्यांना या ठिकाणी सर्वात अगोदर पैसे मिळतील आणि ज्यांना आतापर्यंत सात हजार पाचशे मिळाले होते सात हजार पाचशे मिळाले होते त्यांना नंतर पैसे पाठवले जातील. तर अशा पद्धतीने हे जे काही पैसे ते आता पाठवले जाणार आहेत. पहिलाच निर्णय मी तुम्हाला सांगितलाय बघा, त्यांनी स्वतः सांगितलंय पहिलं प्राथमिकता काय असेल तर लाडक्या बहिणी, कारण लाडक्या बहिणी म्हणजेच तुमच्यामुळेच एवढ्या ज्या काही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत एवढ्या लाडक्या बहिणींमुळे या ठिकाणी हा जो काही जनादेश आहे तो सरकारला मिळालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर पहिला जो काही प्राथमिकता असेल ते लाडक्या बहिणींना पैसे देणं आणि मग नंतर मग भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके युवा असतील, अशा सर्वांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं या ठिकाणी जे काही काम आहे ते करावं लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच आपण ज्या काही सुरू केलेल्या योजना आहेत त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, नंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, योजना दूत आहेत, अशा वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्या सुरू केल्या जातील पुन्हा एकदा. ठीक आहे, आता ह्यामध्ये लक्षात घ्या, लाडक्या बहिणींचा पहिला निर्णय होईल. त्यामध्ये बघा एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय जो आहे तो होऊ शकतो आजच. त्यासोबतच पैसे पाठवण्याचा देखील निर्णय लवकरात लवकर होणार आहे. आज जर आपण पाहिलं तर बघा मुख्यमंत्री त्या ठिकाणी शपथविधी घेतील, म्हणजेच मुख्यमंत्री या ठिकाणी शपथ घेणार आहेत आज. जवळपास निश्चितच आहे देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतील. जर नंतर आपण पाहिलं तर बघा उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार देखील शपथ घेणार आहेत, अजितदादा पवार. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अजूनही भरपूर मंत्री त्या ठिकाणी मंत्रिमंडळात शपथ जे आहे ते त्या ठिकाणी घेणार आहे. आज जो काही शपथविधीचा कार्यक्रम आहे तो त्या ठिकाणी आझाद मैदानावर होणार आहे. त्या कार्यक्रमाला देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच अजूनही भरपूर मंडळी या शपथविधी कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज शपथविधी होईल, लगेचच त्या ठिकाणी बैठक होईल, एक मंत्रिमंडळाची बैठक, आणि त्या बैठकीमध्ये हा जो काही निर्णय तो होऊ शकतो लाडक्या बहिणींच्या संदर्भाचा. ठीक आहे, त्यामुळे सर्व महिलांना ह्या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते आता ह्या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये हवेत त्यांना आधार कार्ड लिंक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही अजूनही लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. अजूनही पैसे पाठवलेले नाहीत, जे काही पैसे आहेत त्या पैशांचा जी काही ऑर्डर आहे ती तीन तासात येऊ शकते, अजून ती दिलेली नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी आधार कार्ड लिंक करून घ्या, म्हणजेच तुमच्या अकाउंटला पैसे यायला कुठली अडचण होणार नाही. लवकरात लवकर तुम्हाला सर्व काही जे काही ओके असेल ते करून घ्यायचे आहे डॉक्युमेंट्स. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. आज त्या ठिकाणी शपथविधी होतोय, आजच त्या ठिकाणी जो काही निर्णय तो होऊ शकतो पैसे वाटपाच्या संदर्भात. त्यासोबतच आठशे पन्नास रुपये जे काही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे आहेत ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाऊ शकतात. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची.